मेष राशी, तुमच्या शत्रूंच्या नावांची यादी तयार केली आहे. पहा, तीन पुरुष आणि दोन महिला. ऐकून तुम्हाला धक्का लागेल, सावधान राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मेष राशीचे लोक स्वभावतः आक्रमक, आत्मविश्वासाने भरलेले आणि जिद्दी असतात. त्यांचा उत्साही व धाडसी स्वभाव लोकांना आकर्षित करतो, पण त्याचवेळी काही लोकांना त्यांच्या स्वभावामुळे चीड येते. त्यामुळे शत्रुत्व निर्माण होण्याची शक्यता असते. शत्रू कोण आहेत आणि का? तुमचे शत्रू तीन पुरुष आणि दोन महिला असल्याचे सांगितले आहे. यामध्ये सर्वसाधारणतः दोन प्रकारचे लोक असू शकतात. एक, प्रत्यक्ष शत्रू, जे उघडपणे तुमच्याशी वाद घालतात किंवा तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. दोन, अप्रत्यक्ष शत्रू, जे वरून गोड बोलतात पण तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतात, कट रचतात किंवा तुमच्या प्रगतीत अडथळा आणतात. तीन पुरुष शत्रू. एक, प्रकार एक, प्रतिस्पर्धी, व्यावसायिक किंवा वैयक्तिक. हे पुरुष तुमच्या यशाला किंवा तुमच्या नेतृत्व कौशल्याला आव्हान समजतात. तुम्ही ज्या क्षेत्रात आघाडीवर असाल त्या क्षेत्रात हे तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील. उदाहरण, कामाच्या ठिकाणी वरिष्ठ किंवा सहकारी, जे तुमच्याशी तुलना होण्यामुळे चिडलेले असतील. दोन, प्रकार दोन, स्वभावाने तापट. अशा पुरुषांचा स्वभाव आक्रमक असतो. तुम्ही जर त्यांच्या मताविरोधी वागलात तर ते तुम्हाला शत्रू मानतील. त्यांच्यासोबतचा संघर्ष भावनिक पातळीवर जास्त होतो. ते तुमच्या जवळच्या लोकांशी संपर्क साधून तुम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तीन, प्रकार तीन, मत्सर भावना बाळगणारे. हे पुरुष तुमचं वैयक्तिक जीवन किंवा सामाजिक स्थान पाहून असुरक्षित वाटतात. त्यांच्या मनात असलेला मत्सर ते अप्रत्यक्षरित्या कट रचून दाखवतात. उदाहरण, तुमच्या मित्रपरिवारातील एखादा जुना मित्र जो आतापर्यंत गुपचूप तुमच्या प्रगतीवर डोळा ठेवत होता. दोन महिला शत्रू. एक, प्रकार एक, मित्राच्या रूपात शत्रू. अशा महिलावरून तुमच्या हितचिंतक असल्याचं भासवतील, पण प्रत्यक्षात त्या तुमच्या चुकांवर लक्ष ठेवून त्याचा गैरफायदा घेतात. त्या तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात हस्तक्षेप करून अफवा पसरवू शकतात. दोन, प्रकार दोन, अत्यंत मत्सरयुक्त स्वभाव. या महिलांना तुमचे यश, सामाजिक ओळख किंवा कौटुंबिक सौख्य सहन होत नाही. त्या इतरांना तुमच्या विरोधात भडकवून परिस्थिती बिघडवतात. उदाहरण, शेजारी, सहकारी किंवा जुनी ओळख असलेली एखादी व्यक्ती. या शत्रूंच्या वागणुकीच्या खुणा: नेहमी तुमच्या चुकांवर टीका करणे, तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवणे, कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक स्तरावर तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करणे, तुमच्या जवळच्या लोकांशी वाद निर्माण होईल अशा गोष्टी सांगणे. शत्रुत्व निर्माण होण्याची कारणे. एक, तुमचा यशस्वी स्वभाव. तुमची यशस्वी किंवा अग्रगण्य भूमिका त्यांना असुरक्षित वाटते.
त्यामुळे हे लोक तुमचे यश संपवण्यासाठी मार्ग शोधतात. दोन. तुमचा प्रामाणिक व आक्रमक स्वभाव. तुम्ही चुकीच्या गोष्टी सहन करत नाहीत आणि थेट बोलता. त्यामुळे काही लोकांना तुमची पारदर्शकता न पटल्याने वाद होतो. तीन. त्यांची मत्सर भावना. जर ते तुमच्यासारखे प्रगती करू शकत नसतील तर त्यांच्यात मत्सर भावना निर्माण होते. चार. जुने वाद. पूर्वीच्या छोट्या वादांमुळे निर्माण झालेली कटुता त्यांना तुमच्याशी शत्रुत्व ठेवण्यास प्रवृत्त करते. सावधान राहण्याचे मार्ग. एक. शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवा. जर कोणी तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवत असेल तर त्यांना त्वरित थांबवा. दोन. स्वतःला संयम ठेवा. अशा लोकांवर उगाच रागावण्याऐवजी तटस्थ वागा. त्यांना तुमच्या मानसिकतेवर परिणाम करू देऊ नका. तीन. गोपनीयता जपा. तुमच्या यशासंबंधी किंवा वैयक्तिक गोष्टी जास्त जणांना सांगू नका. गोपनीय माहिती फक्त विश्वासू व्यक्तींनाच द्या. चार. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. शत्रूंच्या नकारात्मक वागणुकीवर प्रतिक्रिया देण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. पाच. शांततेने संवाद करा. काही वेळा थेट संवादाने गैरसमज दूर होऊ शकतात. त्यामुळे शांतपणे संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.